<laughs> हाय सीता, बोल कशी आहेस?
हां ताई, मी ठीक आहे. तू कशी आहेस?
<laughs> मी ठीक आहे ना.
आणि जीजू कुठे आहेत? ऑफिसला गेलेत का?
<laughs> तुझ्या जिजूला ऑफिसला जाऊन बराच वेळ झालाय.
अच्छा ताई, माझी ना मुंबईमध्ये एक एक्झाम आहे. आज निघतेय, उद्या सकाळपर्यंत तिथे पोहोचते मी. मी तिथे येऊ का?
तर ये ना, परमिशन काय मागायची आहे त्यात?
ठीक आहे ताई.
ट्रेननी येते की बसनी येते तू?
ट्रेननीच येते ताई.
<laughs> ठीक आहे, जिजूंना पाठवू का स्टेशनवर घ्यायला?
कशाला ताई? बिचाऱ्या जिजूंना कशाला त्रास देतेस? मी येऊन जाईल ना स्वतः.
या त्रास देण्यासारखं काय आहे? ठीक आहे, बाकी घरी येऊन बोलूया. हां.
हो ठीक आहे ताई.
इतक्या रात्री काय लिहित आहात?
हं? अजून काय करणार? ऑफिसचं काम पेंडिंग आहे ना, म्हणून त्याला आत्ता करतोय.
ओके, उद्या माझी बहीण मुंबईला येते.
ओह! तर असं आहे का? अचानक ती इथे कशाला येते?
तिची कदाचित काहीतरी एक्झाम आहे म्हणून ती येते.
ओह! असं आहे तर. ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही उद्या स्टेशनवर जाऊन तिला घेऊन याल का?
हो, आणीन ना, काही प्रॉब्लेम नाही.
ओके, मला झोप येते, मी झोपते आता.
हां, ठीक आहे, झोप ना.
हाय सीता, कशी आहेस?
हाय. हाय ताई, हाय हाय.
<laughs> हो, मी ठीक आहे, तू कशी आहेस?
किती दिवस झाले तुला भेटून? कशी आहेस तू? हो, माझ्यात काय कमी आहे?
<laughs>
बघ ना जिजू कसे बघतायत मला अजूनही.
ठीक आहे, तू थकली असशील, बस आता.
हो ठीक आहे.
हां.
हं, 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 हं.
हां
हो.
ठीक आहे, तुम्ही गप्पा मारा, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते.
हो. ठीक आहे ताई.
अजून बोल, मुंबईत किती दिवसांचं काम आहे तुला?
एक आठवडा इथेच राहणार, एक्झाम आहे.
ओह! एक आठवडा थांबणार आहे. तर मीही ऑफिसमधून सुट्टी घेऊन इथेच राहतो.
हां, जीजू, तुमच्या ऑफिसच्या कामाचं काय झालं? प्रमोशन मिळणार होतं ना तुम्हाला, मिळालं की नाही मग?
अगं कसलं प्रमोशन आणि काय, असंच सुरू आहे सगळं.
काय काय झालं?
सीता, हे घे चहा घे.
काय जीजू, असं काय बोलताय तुम्ही? ओह!
Thank you.
जीजू,
अहो, तुम्हाला ऑफिसला जायला लेट होत आहे ना? लवकर आंघोळ करून ऑफिसला जायला तयार व्हा.
नाही ना गं, आज पहाटे जरा लवकर उठलो म्हणून डोकं जरा दुखतंय. विचार करतोय सुट्टी घेतो म्हणून.
ठीक आहे, तर मी आंघोळ करून ऑफिसला जायला तयार होऊ?
ठीक आहे.
सीता, एक्झाम कधी आहे तुझी?
एक्झाम्स तर नेक्स्ट वीकमध्ये आहे, तर आजपासूनच मला अभ्यास करावा लागेल.
ओ ओके, तर ये, तुला मी तुझी खोली दाखवते. येते ना?
हो येतेय, थांब ना. हं.
हं.
हां.
<laughs>
हो.
<chuckles> हीच आहे तुझी खोली. कशी वाटली?
हो, छान आहे ताई.
ठीक आहे, मला ऑफिससाठी वेळ होतोय, मी लवकर आंघोळ करून निघते.
ठीक आहे.
हां, तू इथेच आराम कर आणि तुला खायचं असेल काही तर किचनमध्ये आहे.
हं. हं, ठीक आहे.
ठीक आहे?
ठीक आहे ताई. मी बघून घेईल, ठीक आहे?
<chuckles> ठीक आहे, तू आराम कर.
अगं मी बघेल, ठीक आहे. हो. हां.
हं. हं, हं. अहो ऐका, मला ऑफिसला उशीर होतोय, मी निघते.
हं.
कबर्डमध्ये टॅबलेट्स आहे, ती घेऊन घ्या आणि रेस्ट घ्या, सगळं ठीक होईल. हं?
हां, ठीक आहे. मी सगळं सांभाळतो. तू जा.
ठीक आहे.
बिचारी सीता किती सुंदर आहे. 30 वर्षाची झाली तरी हिचं लग्न अजून झालं नाही. बिचारी, काय करावं? नशिबात लिहिलेलं कोणीच मिटवू शकत नाही.
हं, हं.
हे सांग, तुला कुकिंग वगैरे येते का?
हो, व्हेज नॉन-व्हेज सगळं बनवते मी.
म्हणजे तुझ्याशी लग्न करणाऱ्याचं नशीब खूपच चांगलं राहील म्हणावं.
हं, हो, असं आहे का जीजू?
हं.
हं, ठीक आहे.
हे सांग, लग्नाचं वगैरे बघतेस का तू? वय पण होतच चाललंय. घरचे तुझ्यासाठी मुलगा शोधतायत की नाही?
हो, ते तर बघतायत जीजू. पण हुंडा खूप जास्त मागतायत जीजू. आमच्याकडून इतका हुंडा मिळणं शक्य नाही.
तुला एक सांगू का? जेव्हा मी तुझ्या घरी आलो होतो तुझ्या ताईला बघण्यासाठी, तेव्हा तू ऑफिसला गेली होती. पण त्या दिवशी तू जर घरी असती ना, मी तुझ्याशीच लग्न केलं असतं.
हं. ज्याच्या नशिबात जे लिहिलं असेल तेच होईल ना?
माझ्या ओळखीचा कोणी मुलगा असेल तर तुझ्यासाठी पाहू?
हो, चांगलं स्थळ असेल तर बाबांशी बोला. हरकत नाही.
ठीक आहे, हे सांग, लंचसाठी तुझी ताई काय बनवून गेली आहेस?
मला वाटतं टोमॅटो राईस बनवलाय आज.
तू व्यवस्थितरित्या जेवण बनवू शकतेस ना, तर मग बनव ना काही.
हं. ठीक आहे जीजू, तुम्हाला काय आवडतं?
मला <laughs> चिकन बिर्याणी.
ओके, ठीक आहे, बनवते मी.
बनव बनव. तू म्हणते ना तुला सगळं बनवायला येतं, आज टेस्ट करून सांगतो.
ठीक आहे, ओके जीजू.
अच्छा, हे सांग, तुझ्या घरचे तुझ्या लग्नासाठी इतका उशीर का करतायत?
हं? मला माहिती नाही जीजू, बाबांना विचारा तुम्ही हे.
वाईट नको मानू, तुझ्या वयाच्या बायकांची लग्नही झाली आहेत आणि त्यांची मुलं शाळा आणि कॉलेजांमध्ये जाऊनही शिकतायत.
समजतंय मला जीजू, पण यात मी काय करू शकते? उहुं. हं.
मला एक डाऊट आहे, तुला विचारू का?
बोला ना.
हाच की अजून तुझं लग्न नाही झालं आणि वय सुद्धा जवळपास 30 आहे, अजूनही एकटीच राहतेस. खरं तर असं अविवाहित राहून तुला दुःख वगैरे होत नाही का?
अचानक असं का विचारताय तुम्ही जीजू?
नाही नाही, असं काही नाही, सहजच विचारलं मी. जर उत्तर द्यायचं असेल तर दे, नाही तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? बरेचसे मुलं जसे सिंगल असतात तशी मी सिंगल आहे, बस. यात वाईट वाटण्यासारखं काय आहे? बरं जीजू, जेव्हापासनं आली आहे बाबांना एक फोनही नाही केलाय मी. ते बिचारे काळजीत असतील. मी त्यांना एक कॉल करून येते. हां.
हां ठीक आहे. शेट, हिच्याशी थोडा वेळ बोलल्यानंतर असं वाटू लागलं की हिच्याशीच लग्न का नाही केलं मी. पण हिचा बाप हिचा हात माझ्या हातात देणारच नाही. कर्ज वगैरे घेऊन हिचं लग्न दुसऱ्या कोणाशी लावून देतील, पण माझ्याशी लावणार नाहीत ते. काय करू, माझं नशीबच खराब आहे. जर हिच्या ताईच्या जागी मला ही मिळाली असती तर हिच्या आई-बाबांशी बोलून हिच्याशीच लग्न केलं असतं मी. त्या दिवशी हात मागितला असता तर लग्न लावून दिलं असतं. पण आज अजिबात करून देणार नाही. आता याबद्दल विचार करून काय फायदा होणार आहे? व्यवस्थित जाऊन झोपतो, अजून करूही काय शकतो. काय बेटी, ताईच्या घरी पोचलीस ना?
हो पोहोचली बाबा, सकाळीच पोहोचली होती. जीजू मला स्टेशनवर घ्यायला आले होते.
व्यवस्थित आपली एक्झाम देऊन सुरक्षितरित्या घरी पोच बेटी, ठीक आहे?
ठीक आहे बाबा, काळजी नका करू, मी येईल नक्की.
हा ठीक ठीक आहे, बाय बेटा.
अच्छा ठेवते बाबा, बाय. अरे मी 30 वर्षांची झालीये, पण माझं लग्न झालं नाही. मी थोडी ना नाही म्हणते. समोरून लाखोंचा हुंडा मागत आहेत, तर माझे बाबा बिचारे काय करणार आहे? इतक्या पैशांसाठी त्यांची सगळी संपत्ती त्यांना विकावी लागेल. आणि जर असंच होत राहिलं तर माझं लग्न होईल की नाही माहिती नाही. कधी लग्न होईल माझं, कधी मुलं होतील मला. माझ्या सगळ्या मैत्रिणींचं लग्न होऊन 2-3 मुलं पण आहेत त्यांना. विचार केला तर माझं आयुष्य खूप बेकार झालंय.
शिट, मला झोपायचंय पण मला तीच आठवते. काही झालं तरी आठवडाभर ती इथेच राहणार आहे.
हिला आपल्या जाळ्यात फसवू का? ए, जर हिने चुकीचा समज केला ना तर प्लानचा बट्ट्या बोळ होईल. ए, तू घाबरतो काय? हिमतीने काम घे ना. तिचा समज चुकीचा झाला तरी काही हरकत नाही, प्रयत्न करून पाहायला हवा. जर फसली तर चांगलीच गोष्ट आहे ना. नाहीतर काही ना काही बोलून सांभाळून घ्यायला हवा. जेव्हाही तिला पाहतो, तिच्याशी बोलतो, मनात काही ना काही होत राहतं. तिच्यात एक विचित्र आकर्षण शक्ती आहे. हा यार, बोल ना.
अरे काय यार, काही बोलल्याशिवाय सुट्टी घेतलीस तू? हा, वाईफ सोबत एन्जॉय करतोयस का?
अरे काय बोलतोयस तू, असं काहीच नाहीये यार. ऐक, गावातून माझी साळी आली आहे म्हणूनच मी सुट्टी घेतली आहे.
तीच जिचं वय 30 झालंय आणि जिचं लग्न झालं नाही अजून?
हा तीच.
अरे यार, जर तिचं लग्न होत नसेल तर तू प्रयत्न करून का नाही पाहत?
हा, मी तोच विचार करतोय यार, पण ते इतकं सोपं काम नाहीये ना यार.
पण का?
तिची मंजुरी नाही मिळाली तर गडबड होईल ना.
अरे असा घाबरत घाबरत का मरतोयस? मी तुला एक आयडिया देऊ का?
आयडिया कुठली?
अरे आजकाल मुलींना पैसे देऊन त्यांना फसवून पळून जाणारे लोक खूप झाले आहेत. अशा कुठल्या माणसाचा शोध घेतो, तो फक्त नावासाठी लग्न करेल आणि पळून जाईल. अरे त्यानंतर तू जाळं टाक, ती स्वतः येईल त्या जाळ्यात फसायला. कशी आहे आयडिया?
मस्त आयडिया आहे यार. मला वाटतं ही आयडिया काम करेल. पण बोलून असं गोष्टीला पुढे कसं घेऊन जावं ते कळत नाहीये. ठीक आहे, हरकत नाही, प्रयत्न करून पाहतो.
ठीक आहे यार, मॅनेजर बोलावतोय, मी जातो. हा, ओके.
हा ठीक आहे यार, तू कामाचं बघ. बाय.
बाय.
हं, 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 हं. हं. हॅलो. काय ताई?
काय करतेय तू?
झोपली होती ताई, झोप येतेय.
सकाळी जेवण केलं ना तू?
हो, केलं ना.
तुझ्यासाठी जेवण मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. तू उठल्यावर काही खाऊन घेशील.
हं. ठीक आहे ताई, मी खाऊन घेईल.
तुझ्या जिजाजींना पण सोबत वाढून देशील.
जिजूंनी मला स्वयंपाक करायला सांगितलंय ताई.
का असं का म्हटलं?
तू जे बनवलंय ना टोमॅटो राईस, ते जिजूंना आवडत नाही असं म्हणाले होते. त्यांनी मला चिकन बिर्याणी बनवायला सांगितली आणि मी त्यांना हो म्हटलं. तू नेहमी एकसारखंच जेवण का बनवते? काहीतरी व्हेरायटी, डिफरंट काहीतरी बनवायचं ना. जेव्हा बघावं टोमॅटो राईसच बनवत असते. असंच करत राहशील तर जीजू हॉटेलमध्ये जाऊन खायला लागतील. लक्षात ठेव तू. तूच काहीतरी छान बनवून दे ना त्यांना.
ठीक आहे ठीक आहे, ते सगळं मी बघते. तू मग आता काय चिकन बिर्याणी बनवणार आहे? जीजूंनी इतक्या प्रेमाने मला विचारलं की चिकन बिर्याणी बनव म्हणून. त्यांनी असं विचारल्यावर मी त्यांना काय आता नाही म्हणणार आहे का? म्हणून मी त्यांना म्हटलं की दुपारी बनवते मी.
आज काय तू आपल्या जिजाजींवर खूप प्रेम व्यक्त करतेय का? <laughs> ठीक आहे ठीक आहे. खूप स्वादिष्ट बिर्याणी बनव हा तुझ्या जीजूंसाठी. ठीक आहे, मी संध्याकाळी येते, मग मी आल्यावर छान गप्पा मारूया.
ठीक आहे ताई, ठेवते.
हं.
बाय.
हं.
गाढ झोपलेत का? जीजाजी, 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 जीजू उठा ना, उठा. किती वेळचं उठवते तुम्हाला?
काय आहे सीता?
झोपेत होता, डिस्टर्ब केलं का मी तुम्हाला?